आदरणीय मुख्यमंत्री साहेब, लाडकी बहीण, लाडका भाऊ हे झालं असेल तर लाडक्या नातवांकडे पण लक्ष द्या. RTE मध्ये 10,000 पेक्षा जास्त शाळांमध्ये आणि 1,15,000 पेक्षा जास्त जागा असलेल्यामध्ये अजूनही वंचित आणि दुर्बल घटकातील मुलांना महाराष्ट्रामध्ये प्रवेश मिळालेला नाही. हायकोर्टात या संदर्भात जनहित याचिका दाखल आहे. ह्या वर्षी नको तो GR काढून मुख्यमंत्री आणि राज्य सरकारच्या शिक्षण मंत्र्यांनी या खाजगी शाळांना यावेळी वगळलेलं आहे. याचं मूळ कारण, या खाजगी शाळांना जो परतावा द्यायचा आहे तो 1800 कोटी रुपये द्यायला राज्य सरकारकडे पैसे नाही. त्यामुळे या नातवांचे प्रवेश अजूनही झालेले नाही. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, आपण ह्या 1800 कोटी खाजगी शाळांचा परतावा लवकरात लवकर द्या आणि महिना उलटला, शाळा सुरू झाल्या तरीही अजून ह्या मुलांना प्रवेश मिळालेला नाही. यांचे प्रवेश सुकर करावे आणि पालकांना दिलासा द्यावा.